माझ्या हत्येचाच कट केला गेला होता माझ्यावर तशा प्रकारचा हल्ला झालेला आहे माझे कार्यकर्ते संभाजी ब्रिगेडचे संभाजी भोसले असतील आणि त्यांचे सगळे सहकारी यांच्यामुळे मी आज जिवंत आहे अन्यथा माझ्यावर जीवितावर हल्ला झाला होता आणि याला पूर्णपणे सरकार जबाबदार हे आता कुटुंब बरोबर असलं काय गौरी लंकेश तर स्त्रीच होती ना तर जी विचारधाराची लढाई आहे ती संपूर्णपणे ही समता बंधुता न्याय स्वातंत्र्य आणि मानवतेची लढाई आहे या देशामधले सगळे धर्म जाती समान आहे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे ही आमची विचारधारा आहे शिवराय शाह आंबेडकरांची विचारधारा मांडत असताना कुणाला जर ते आवडत नसेल तर मला हा काय जो झालेला हल्ला आहे हा काही सोपा नाही याच्या मागे मोठा कट आहे सरकारनी ते उघडं करावं आणि याची संपूर्णपणे जबाबदारी गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांवर येते असं माझं म्हणणं आहे निश्चितच ते संभाजी ब्रिगेडच्या वर ज्यावेळेस हल्ला करतात त्यावेळेस ते विरुद्ध विचारसरणीचे आहेत हे निश्चित आहे ते भाजपचे कार्यकर्ते आहेत ते शिवधर्म प्रतिष्ठानच्या नावाने काम करतात त्यांचं आमचं दोन वेळा संभाषण झालं त्यांचा आग्रह होता की छत्रपती संभाजी ब्रिगेड असं नाव करा तांत्रिक अडचण अशी आहे की सचिन कांबळे यांनी संभाजी ब्रिगेड ही जी संघटना आहे तिच्या पुढे छत्रपती संभाजी ब्रिगेड नावाने ऑलरेडी मुंबईमध्ये रेजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि धर्मदाय आयुक्ताकडं नाव बदल करण्यासाठी आपण आग्रह धरला तर पहिली ती संघटना एक तर ती रद्द केली पाहिजे किंवा त्या संघटनेवर आपण सामावून घेतलं पाहिजे धर्मदाय आयुक्ताने कायदेशीर मार्गाने संभाजी ब्रिगेडला मान्यता दिलेली आहे पुण्याच्या धर्मदाय आयुक्ताकडे त्याची नोंद आहे कायदेशीर बाब होती आमचं त्यांच्याशी संभाषण चालू होत परंतु त्यांचा अग्रेसिव्ह हा काय फक्त छत्रपती संभाजी ब्रिगेड नाव करण्यामुळे किंवा संभाजी ब्रिगेड याच्यामुळे अपमान होतं ही गोष्ट खरी नाहीये स्वराज्य रक्षक संभाजीराजे ही सिरियल काढली त्यावेळेस पण अनेक लोकांनी अशी मागणी केली की छत्रपती नाव लावा परंतु वीस सिरियल ऑलरेडी रेजिस्टर्ड होत्या आणि ज्यांनी ज्यांनी लेखक आणि डायरेक्टरनी ती रेजिस्टर केलं ते मान्य करत नव्हते डॉक्टर अमोल कोल्हे आणि आम्ही संभाजीराजांचा खरा इतिहास पूर्ण समाजाला दाखवला बहुजन समाजाला या देशाने महाराष्ट्राने बघितला त्यावेळेस सुद्धा अशा अनेक धमक्या आल्या होत्या की त्याचं नाव छत्रपती संभाजी महाराज सिरियल कार म्हणजे ती सिरियल होती अमोल कोल्हे जो काही संघर्ष आहे मूळ माझ्यावर जो हल्ला झाला किंवा ते वंगन तेल टाकण्यात आलं किंवा मला माझ्या जीवितला धोका झाला तर याच्या मागे एक विचारसरणीची लढाई आहे तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये कुणाची सत्ता आहे आज अनेक गोष्टी घडत आहे तुम्हाला अनेक प्रकारच्या घटना बघायला मिळतात कधी ईडीच्या माध्यमात